आमदार साहेब,
लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीतर्फे प्रचाराचा झंझावात आता सुरू झालेला आहे. आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्री कालपासून रामटेकच्या दौऱ्यावर आहेत. अनेक शिवसेनेचे मंत्री, जिल्हाप्रमुख, आमदार हे महाराष्ट्रातील विविध भागात जाऊन त्यांना जे काही नियोजित कार्यक्रम दिलेले आहेत त्या कार्यक्रमाप्रमाणे त्यांचे दौरे सुरू झालेले आहेत.
मालूम है बार बार इधर क्या करना है?
महायुतीमध्ये राहिलेल्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काल देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा नागपूरला होते. त्यामध्ये मला वाटतं सविस्तर चर्चा झाली असावी. काही नावाच्या घोषणा ही उद्या होणार आहे आणि म्हणून महायुतीमध्ये आता काही तिढा राहणार नाही असं एकंदरीत चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर जाणार आहे. त्या उलट महाविकास आघाडीची उद्या त्यांची काही प्रेस कॉन्फरन्स आहे, परंतु उबाठा गटाच्या प्रवक्त्यानं ज्या पद्धतीने आज प्रेसमध्ये सांगितलंय त्याचा अर्थ असा होतो, उद्या नाना पटोलेला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नो एंट्री आहे. मला वाटतं तर नाना पटोलेसारख्या स्वाभिमानी नेत्यांनी दरवेळेचा अपमान सहन करण्यापेक्षा पुन्हा घर वापसी करावी, हेच कदाचित त्यांच्या बद्दलचं मत इतर नेत्याचं असावं. म्हणून दरवेळेला नाना पटोलेला डॉमिनेट करण्याचा प्रकारही तिथे घडतोय किंवा नाना पटोलेने या महाविकास आघाडीत राहू नये असं चित्र ते निर्माण करतायत. म्हणून उद्या गुढीपाडवा जरी असला, उद्या प्रेस कॉन्फरन्स जरी असली तरी त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आणखीन मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची जी काही भाषा आहे ती वापरली जाणार आहे आणि ही महायुती आघाडी उद्या तुटल्याची घोषणा कदाचित बाहेर प्रेसमध्ये नव्हे तर बाहेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मैत्रीपूर्ण लढतीला तर कुणाचाही पाठिंबा नसल्यामुळं प्रत्येक पक्षाचा, जसं सांगली असेल, भिवंडी असेल किंवा अनेक ठिकाणी काँग्रेस आपले उमेदवार उभं करतील असा एक अंदाज या ठिकाणी आहे. ज्या प्रकाश आंबेडकर साहेबांना काल 3 वाजेपर्यंतची मुदत दिली होती, त्यांनी सुद्धा त्यांचा प्रस्ताव हा धुडकवलेला आहे. म्हणून आता महायुतीमध्ये, महाआघाडीमध्ये आता अलबेल नाही हे स्पष्ट जाणवत आहे.
ज्या जागांचा तिढा कायम होता तो उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुटण्याची शक्यता आहे का? खास करून संभाजीनगरचं सुद्धा नाव उद्या उमेदवार जाहीर होऊ शकतो.
संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडे आहे, याबद्दल एवढा मोठा जास्त वाद नाही आहे. ज्या जागेबद्दलचा वाद होता त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा मी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये चालू आहे आणि मला वाटतं ते अंतिम टप्प्यात असल्यामुळं आता तो तिढा सुटल्याच जमा आहे. ज्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, ठाण्याची कोणती जागा असेल किंवा मुंबईची असेल, नाशिक असेल, या सर्व जागेबद्दलची जी काही छोटी मोठी चर्चा होती ती मला वाटतं आता संपलेली आहे आणि कदाचित काही नावाची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे.
संभाजीनगरच्या जागेच्या क्विक सर्वेबद्दल फार चर्चा सुरू झाली आहे की शिवसेनेला 11%, भाजपला 15% आणि अपक्ष 9% अशा लोकांची पसंती दिलेली आहे. याचा अर्थ भाजप शिवसेनेला दबाव निर्माण करते अशी चर्चा.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत सर्वे केले गेलेला आहे, प्रत्येक पक्ष हा करत असतो. पण पॉझिटिव्ह बाजू जर पाहिली तर संभाजीनगरची जे काय सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये ज्यांनी कोणी सर्वे केला असेल त्यांनी सुद्धा 11%, 15%, 9% केलेले, याचा अर्थ असा समजून घ्या, त्याला पॉझिटिव्ह घ्या. म्हणजे या ठिकाणी महायुतीचा जो कोणीही उमेदवार उभा राहील त्याचे पर्सेंटेज जर पाहिलं तर तो हमखास निवडून येईल. फक्त एवढाच अर्थ आम्ही त्या सर्वेचा घेतो.
एकनाथ खडसेंनी कमबॅक केलंय. तुम्ही म्हणत होते एक भूकंप होणार, तो ह्यातलाच भूकंप होता का आणखी वेगळा काही?
एकनाथ खडसे साहेब आता त्यांनी ठामपणे सांगितलं की मी BJPमध्ये जाणार आहे. त्यांचा प्रवेश कधी आणि कुठे होईल हे पार्टी लेवलवर ते ठरवतील. परंतु जर तुम्ही पाहिलं, एकनाथ खडसे असतील, संजय निरुपम असतील, बबनराव घोलप असतील, आणखीन एक माजी आमदार होते, या सर्वांनी आता प्रवेशाचा पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जाण्याचा मनोदय व्यक्त केला होता. बबनराव घोलप हे आमच्याकडे उबाठा गटातून आलेत, त्यांचं आम्ही परवा दिवशी स्वागत केलं. आणखीन या 2-4 दिवसामध्ये आणखीन मोठाले नेते आहेत, काही आमदार आहेत, ते शिवसेनेमध्ये निश्चित प्रवेश करतील असा आमचा एकंदरीत जी काही व्यूहरचना आहे त्यावरून आता पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे इन्कमिंग झाल्याचं तुम्हाला दिसेल सुद्धा.
उस्मानाबादचे समर्थक आज वर्षावर फार मोठ्या प्रमाणात समर्थक येऊन त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करणार आहे. संभाजी धाराशिवचा विषय आणखी पांगत जाईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, धाराशिवच्या विषयासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी
नाराजी दूर करा.
तानाजी सावंत यांच्याशी, मंत्री जे आहेत त्यांच्याशी परवा दिवशी चर्चा केली होती. तरी काही कार्यकर्ते त्यांचं मत मांडण्यासाठी शिंदे साहेबाकडे येत आहेत. निश्चितच शिंदे साहेब त्यांचं मत ऐकून घेतील आणि त्यांचा जो काही निर्णय आहे तो त्यांनासुद्धा सांगतील.
जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे इलेक्ट्रिकल बॉन्ड जो आहे तो आहे आणि चंदा दो और धंदा लो ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे असं आदित्य म्हणतोय.
आदित्य ठाकरेला रोज रोज नवीन शोध लागत आहेत. रोज काहीतरी स्टेटमेंट करून आपण कसं तरी मार्केटमध्ये टिकावं हा त्याची धडपड आहे. राजकारणामधला इतका उंचीचं सगळं काय संशोधन फक्त एकमेव व्यक्ती तो आदित्य करू शकतो. म्हणून स्वतःला स्टार म्हणून कुठेतरी दाखवण्याचा हा केविलवाणी त्याचा प्रयत्न आहे. त्याचा परिणाम सर्वसामान्य मतदारावर होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
आत्ता बाळासाहेब थोरात म्हणाले की संजय राऊत ज्या टीका करतात त्या गांभीर्याने घेण्याचीही गरज नाही आणि विचार करण्याचीही गरज नाही. त्यांच्यासोबत एकेकाळी संजय राऊतांना पुढं पुढं करणारी ही सगळी लोक आता विरोधात बोलायला लागली.
बाळासाहेब थोरातांनी जे काही संजय राऊतबद्दलचं स्टेटमेंट केलेलं ते अत्यंत खरं आहे. संजय राऊतला कोणीच गांभीर्याने घेत नाही. त्याची ती स्टाईल, त्याचं ते बोलण्याचं पद्धत, त्याचा तो आविर्भाव, मी सर्व पक्षाचा प्रवक्ता असल्याचा जो काय आविर्भावामध्ये तो बोलतो ते इतर नेत्यांना म्हणजे चांगलं वाटतही नाही आणि त्याच्याबद्दल ते त्यांचं मतही चांगलं नाही. म्हणून आता संजय राऊतचा धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी अवस्था झालेली हे आपण सर्वजण पाहतायत. म्हणून प्रत्येक पक्षाचा नेता हा त्याच्या विरोधातच बोलतो. हा आघाडीचा नेता म्हणून, आघाडीचा एखादा प्रवक्ता म्हणून जो काय वावराचा प्रयत्न करत होता, आता त्यांना त्यांची जागा त्यांनी दाखवलेली आहे.
संभाजीनगरवर जसे तुम्ही ठाम आहात तसं नाशिकच्या बाबतीमध्ये नेमकी काय भूमिका आहे? राष्ट्रवादीकडे जाणार, भुजबळांना तिकीट मिळणार का हेमंत गोडसे सोडणार?
नाही, नाशिकची जागा आमचीच आहे हो. नाशिकमध्ये आमचा खासदार 2 वेळा निवडून आलाय प्रचंड मताने. मी दरवेळेला त्या बाबतीत बोलतोय. ज्या ठिकाणी संघटन मजबूत आहे, ज्या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहे, ती जागा आम्ही इतरांना कसं द्यायचं? आणि ही याबाबतची मागणी आम्ही दरवेळेला मुख्यमंत्री साहेबांसमोर मांडलेली. या नाशिकबद्दल जे काही चर्चा होतात ते यासाठी होतात की तिथं अपोजिटमध्ये कोण आहे. तर मागची 2 निवडणुका जर पाहिलं तर कुणाला पाडून कोण निवडून आलं याचं जर तुम्ही जर पाहिलं तर त्यामध्ये सर्वात पॉवरफुल हा हेमंत गोडसे आहे आणि म्हणून ती जागा मागण्याचा आमचा आग्रह आहे. महायुतीमध्ये प्रत्येक जागेला जे महत्त्व आहे, मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी एक एक जागेची जी काही किंमत असते ती आपण लक्षात घेतली पाहिजे. ही जागा पक्षाच्या कोणत्या कोणत्या पक्षाला द्यायची याचा वाटप करण्यापेक्षा ही कोणती जागा निवडून येईल आणि त्यामध्ये प्रामुख्याने नाशिकची जागा ही शिवसेनेची निवडून येते, म्हणून आमचा तो आग्रह आहे.
बरं, उद्धव ठाकरेंची संभाजीनगरात सभेची तारीख घोषित झाली. त्यांचं म्हणणं आहे की लोकांना आता कळेल की कोण कोणासोबत आहे, म्हणजे जनता कोणासोबत आहे.
उद्धव साहेबाच्या सभेला प्रतिसाद किती मिळतो यावरून सर्व संभाजीनगर आणि महाराष्ट्राला कळेल की कोण कुणाबरोबर आहे. म्हणून आज जरी एक महिना अगोदर जरी त्यांनी तारीख घोषित केली असली तरी एक महिन्यानंतर होणाऱ्या सभेला प्रतिसाद मिळणार नाही हे आमचं ठाम मत आहे. ठीक आहे,
अमोल कीर्तीकर यांना ईडीची नोटीस मिळालेली आहे आणि ते आज ईडी कार्यालयात जाणार आहेत. त्यावरून अंबादास दानवे यांनी टीका केलेली आहे. त्यांच्यावरती दबाव तंत्र वापरला जातोय, लोकसभेचे ते उमेदवार असल्यामुळे आणि ते घाबरणार नाहीत अशा पद्धतीची टीका.
घाबरायला पाहिजेच नाही. ईडीची नोटीस आली याचा अर्थ त्या ईडीने काही प्रश्नावली तयार केलेली असते, त्या प्रश्नाला जर सविस्तर उत्तर दिले तर ईडी कारवाई आपली जितकी आहे तिथपर्यंत सीमित ठेवते. परंतु जर तुम्ही त्या प्रश्नाला उत्तर देऊ शकला नाहीत किंवा त्याच्यामध्ये काही तुमच्यावर जे आक्षेप घेण्यात आलेले, आरोप लावण्यात आले, ते जर प्रायमाफिसी जर योग्य वाटले तर ईडी तुमच्यावर कारवाई करते. म्हणून कोणत्याही चौकशीला न घाबरता समोर गेलं पाहिजे आणि आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, एवढंच त्या ईडीचा अर्थ असतो. म्हणून घाबरण्याचं काही कारण नाही, याच्यात कोणाचाही राजकीय दबावसुद्धा नाही. म्हणून केलेली कारवाई ही काय म्हणजे नियमानुसार आहे, त्याला या निवडणुकीचा आणि ईडीच्या कारवाईचा कुठेही अर्थार्थी संबंध नाही.
हुंडा न मेला.
राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी प्रसारमाध्यमांबद्दल अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. हातात तांबरळ पाहिजे 50 चॅनल, महिनाभर चॅनल बघू नका आणि पेपर वाचू नका असं त्यांनी सल्ला देऊन टाकला.
मोहिते पाटलांनी एक लक्षात ठेवा की चॅनल असेल, पत्रकार असतील, प्रिंट मीडिया असेल का इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे लोकच तुम्हाला मोठे करत असतात. या लोकांच्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचत असतात. तुमच्यातले असलेले प्लस मायनस बाजू ज्या आहेत त्या जनतेसमोर येत असतात. म्हणून हा चौथा स्तंभ ज्याला आपण म्हणतो त्याच्याबद्दल कधीही गांभीर्यपूर्वक ते घेतलं पाहिजे आणि बोलताना सुद्धा तारतम्य राखलं पाहिजे. अशा प्रकारचं वक्तव्य निवडणुकीच्या तोंडावर करणं म्हणजे पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे.
मावळमधून संजय वाघेरे यांनी म्हटलेलं आहे की जे पैसे येतील ते पैसे घ्या आणि महाविकास आघाडीलाच मतदान करा. या वक्तव्य कसं बघता?
यांना आता काही पर्याय राहिलेला नाही. जनतेला काय शिकवतायत, जे यांनी पहिले पेरलं होतं ते शिकवतायत. पैसे घ्या आणि महाविकास आघाडीला मतदान करा, इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. आपण केलेल्या विकासासंदर्भामध्ये जनतेसमोर मांडणं हे यांच्याकडून शक्य नसल्यामुळं ह्या अशा बेताल वक्तव्य करून प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं पक्षाचा प्रचार करायला पुढं सरकतोय, परंतु त्यांना जाणीव झाली पाहिजे की आता अशा प्रचार केल्याने जनता आपल्याला स्वीकारणार नाही.
परवा राज ठाकरेंची आपण भेट घेतली तर उद्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात ते जाहीर करू शकतात का तुमच्यासोबत येणार किंवा काही चर्चा?
राजसाहेबांची मी त्यांच्या निवासस्थानी जवळ भेट घेतली, जवळपास 1.5 तास त्यांच्याशी चर्चाही केली. परंतु त्या चर्चेमध्ये आमचे जुने असलेले संबंध, शिवसेना प्रमुख मराठवाड्याच्या दौऱ्यावर येताना राजसाहेब हे नेहमी बरोबर असायचे, त्यावेळेचे काही आठवणी आणि इतर काही आठवणी, सध्याचं राजकारण असेल, राजकारणाची दिशा असेल, त्याबद्दल राजसाहेबांनी सुद्धा मला मार्गदर्शन केलं. परंतु त्यांची असलेली भूमिका ही उद्याचा जो मेळावा होईल त्यातच ते स्पष्ट करतील. त्याबद्दल ते कधी कुणाशी वाच्यता करणार नाहीत. मेळाव्यामध्ये त्यांच्या मनामध्ये असलेली, मला बोलताना त्यांनी सांगितलं की माझ्या मनात फार काही साचलेलं आहे, ते मी उद्या मेळाव्यात बोलणार आहे. म्हणून राजसाहेबांचा मेळाव्याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आमची अपेक्षा अशी आहे, माझी अपेक्षा अशी आहे की राजसाहेबांनी त्यांचं जे काही मत परखडपण ते मांडतीलच, परंतु त्यांना विनंती राहील की त्यांनी महायुतीबरोबर यावं. ते जर महायुतीबरोबर जर आले तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा या राजकारणाला जरूर मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
हुंडा न मिळाल्यामुळे वंचितनं लग्न तोडलं असावं असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
वडेट्टीवार आजकाल एक वादग्रस्त वक्तव्य करण्यामध्ये आता त्यांचाही कल आता संजय राऊतकडे जाताना दिसतोय. कधी त्या संजय राऊतची भूमिका असलेली वक्तव्य ते करतात. प्रकाश आंबेडकरला तुम्ही हुंडा देता म्हणजे प्रकाश आंबेडकर तुमच्या घरी नांदायला येणार असा त्याचा अर्थ होतोय. प्रकाश आंबेडकरांच्या घरी तुम्हाला नांदायला जावं लागेल हे लक्षात ठेवा. म्हणून असं वक्तव्य करून पुन्हा त्यांना डिचवण्याचा जर प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये त्यांना त्यांचे या कर्माचे फळही भोगावं लागतील. चलो, ओके, धन्यवाद.